शिवसेना ठाकरे गटाचे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांचा कार्यकर्त्यांसह मनसेत जाहीर प्रवेश. शिवसेना ठाकरे गटाचे वाहतूक सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांनी आपल्या पक्षाला शेवटचा जय महाराष्ट्र करत आपले सहकारी तालुका उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, माजी उपजिल्हाध्यक्ष पंकज शहा आदींसह असंख्य कार्यकर्त्यांना घेऊन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवतीर्थावर जाहीर प्रवेश केला. राज ठाकरे यांनी माझ्यावर विश्वास दाखवला असून मला पुन्हा मनसे संघटना वाढवण्याची संधी दिली आहे. या संधीचे मी सोने करून दाखवेन. बेरोजगार तरुणांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करून गाव तिथे मनसेची शाखा काढून मनसे संघटना वाढवण्याचे काम करणार असल्याचे पाटील यांनी म्हटले आहे.
साहेबांनी मला दुसऱ्यांदा बोलावून संधी दिलेली आहे. मी आज मनसेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मी रोजगार तरुणांना रोजगार देण्याचा प्रयत्न करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रत्येक गावामध्ये शाखा काढण्याचा प्रयत्न मी पहिले सुद्धा केले होते. अशी शाखा आता पण गाव तिथे शाखा हा माझा काम राहील आणि त्याच्यासोबत माझी जुनी जी टीम होती हे सर्व सहकारी परत माझ्याशी जुळलेले आहेत आणि ह्या जोमानी जिथं आता मनसेचे काम तिथं कमी कमी राहिलेले आहे तिथं आता जोमानी चालू होईल हे तुम्हाला सांगू शकतो.
यावेळी शिवसेना वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील, माजी उपजिल्हा अध्यक्ष पंकज शहा, उपाध्यक्ष उमेश गंगाधरे, सुनील मोदी, इम्रान बेमजी, निलेश लोखंडे, उत्तम जाधव, सचिन भोईर, धनाजी म्हात्रे, दिनेश तांबोळी, हेमंत चौगुले, रोशन घरत, प्रमोद यादव, जयेंद्र गायकवाड, राहुल घरत, नरेश पाटील, राहुल पाटील, अभिजित पाटील, संतोष घरत, भूषण जांभळे, यश पाटील, चिन्मय पाटील, ऋषिकेश पाटील, उषा पाटील, दिव्या म्हात्रे, तेजस पाटील आदी कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये जाहीर प्रवेश केला. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.